पीठ भिजवून घेण्यासाठी ना मी इथं आता चाळणी घेतली आहे. त्या चाळणीमध्ये पूर्ण पीठ गाळून घेते आहे. पीठ असं छान गाळून घ्यायचं, त्याच्या गठोळ्या असतात ना त्या फोडून घ्यायच्या. कोणतंही पीठ असू द्या, घरचं असू द्या किंवा दुकानचं असू द्या, व्यवस्थित असं गाळूनच घ्यायचं. म्हणजे त्याने काय होतं, खुसखुशीत एकदम असे छान भजे येतात आणि असं गठोळ्या वगैरे राहत नाही काहीच, आणि एकदम मसाला वगैरे पूर्ण असं त्याच्यामध्ये भिनला जातो. त्यासाठी ना पूर्ण पीठ गाळून घ्यायचं आहे. इथं मी ना 3 किलो म्हणजे 2.5 किलो आपलं चणा डाळीचं पीठ घेतलं आहे आणि अर्धा किलो आहे ना आपलं तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठाने काय होतं, एकदम कडक भजे येतात आणि तेल बिलकुल राहत नाही. खूप छान म्हणजे ठिसूर पण होतात आणि कडक पण, आणि टेस्ट पण खूप छान लागते. असे कुरकुरीत भजे तयार होतात. त्यासाठी काय करायचं, तांदळाचं पीठ तर घालूनच घ्यायचं आहे इथं. कोणत्या पण तांदळाचं घ्या तुम्ही, पण तांदळाचं पीठ घालून घ्यायचं. तर हे एवढं सर्व 3 किलो पीठ आम्ही इथे आता भिजवून घेतो आहे. आणि जर नंतर परत जर कमी वाटलं, असं कमी जर आलं तर परत आम्ही 2-1 किलो पीठ भिजवून घेऊ. तर मग मी काय केलं, तर सर्व पीठ चाळून घेतलं आणि तिथं आहे ना हवं तेवढं चवीपुरतं मी मीठ एक असं खोंग भरून मीठ घेतलं आणि ते मीठ त्याच्यामध्ये घालून घेतलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता आता आपण हे बाकीचे मसाले मी आता इथं घालून घेते आहे. मसाल्यांमध्ये पण जास्त काही मसाले घालायचे नाही, आपल्याला हिरव्या मिरचीचेच भजे बनवायचे आहे. त्यासाठी ना फक्त हळद वगैरे घालून घ्यायची आपल्याला. तर व्यवस्थित असं मसाला काढून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ते कालून व्यवस्थित घालून घ्यायचे. हे बघा, आता इथे मी मसाला घेतला. मसाल्यामध्ये म्हणजे हळद घेतली आहे 2 चमचे आणि थोडीशी वरतून हळद घालून घेतली, मी जास्त नाही घेतली आहे, कारण ते जास्त पिवळे होतात मग भजे आणि लालसर पण खूप दिसतात. आणि 1 चमचा त्याच्यामध्ये लाल तिखट घालून घेतलं आहे कलरसाठी फक्त, कारण हिरव्या मिरच्या भरपूर घेतल्या याच्यामध्ये, फक्त कलरसाठी 1 चमचा आपण मिरची घालून घेतली इथं. आणि ना ओवा घेतला इथं, तर ओवा माझ्या हातात मनीषा देत होती काढून, दुसऱ्या डब्यामध्ये ओवा होता, तर तिने माझ्या हातामध्ये ना किती दिला तो अंदाजे मला माहीत नाही, मी फक्त तिने हातावर दिला तो मी घेतला आणि व्यवस्थित चोळून घेतला. वाटला मला एवढा बरोबर आहे, कारण मी जास्त अंदाजेच घेत असते. आणि मग तो व्यवस्थित त्याच्यामध्ये चोळून असं घालून घेतला, म्हणजे त्याची त्याची टेस्ट वाढते चोळून घेतल्यानंतर ओवा. आणि ना इथं हिरव्या मिरच्या घेतल्या मी. हिरव्या मिरच्यामध्ये काय केलं आहे, लसण घेतलं आहे आणि अद्रक घेतलं आहे, छान असं बारीक करून घेतलं आहे मिक्सरमध्ये, दळून घेतलं आहे. आणि मिरच्या कशा तिखट आणि फिक्या असतात, तर ह्या तिखट मिरच्या आहेत, तर घेताना ना आपण अंदाजाने व्यवस्थित घ्यायच्या आहेत. तिखट जर असल्या तर किती तिखट पाहिजे आणि किती, तर त्याप्रमाणे घ्यायचं. आणि इथं मी काय केलं आहे, अर्धा चम्मच असा हिंग घालून घेतला आहे. म्हणजे काय होतं माहिती आहे का, भजे वगैरे जर खाल्ले ना तर पोट वगैरे दुखत नाही आणि त्रास होत नाही. त्यासाठी हिंग तर थोडासा घालूनच घ्यायचा आहे आपल्याला, चवीसाठी पण आणि पोटासाठी पण. आणि इथं मी ना एक आपला मोठा चमच असतो ना तेवढा भरून पोह्यांचा हे घेतलं आहे, जिरे घेतले. तर जे जिरे पण हातावर मी चोळून घेतले व्यवस्थित.
आणि याच्यामध्ये घालून घेतलेत. आणि याच्यामध्ये ना हवं तेवढं पाणी घालून घ्यायचं. जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. थोडंसं पातळ जर झालं ना तर चालतं, कारण कसं चालतं माहिती आहे का, याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घातलं आहे, मग ते तांदळाच्या पिठाला पाणी जास्त लागतं, ते नंतर फुगतं ते भिजल्यानंतर. त्याच्यामुळे पण भिजवून घेताना व्यवस्थितच भिजवायचं आहे. नंतर भिजल्यावर आहे ना आपल्याला जेव्हा भजे करायचे तर कांदा पण पाणी सोडतं. आपल्याला कांद्याचे करायचे, कशाचे करायचे, पण कांदा जर टाकला तर पाणी सोडतं. त्याच्यामुळे असं घट्टसरच पीठ पहिल्यांदा भिजवून घ्यायचं आहे. आणि इकडं मामीचं त्यांचं आहे ना पीठ मळायचं पण काम चालू होतं त्यावेळेसच हे पीठ भिजवून घेतलं होतं. आम्ही इथे ना भजे करायला बाहेर घेतलेत. तर बाहेर मी काय केलं, एवढं मोठं पातेलं न घेता छोट्या पातेल्यामध्ये पीठ काढून घेतलं आणि पहिल्यांदा आत्यानी मीच आधी बारीक कांदा कापून घेतला. म्हटलं आधी ना सुरुवात करून घेऊ, कारण वेळ होऊन जाईल परत. आम्ही मग कांदा वगैरे कापून मी परत पीठ त्या पिठामध्ये ना कांदा मिक्स करून घेतला आणि हवं तेवढं परत त्याच्यामध्ये ना पाणी घालून घेतलं मी. आणि इथं आहे ना मी याच्यामध्ये थोडंसं हे पण घालून घेतलं आहे, कोथिंबीर अशी बारीक कापून घेतली आहे, गावठी कोथिंबीर आहे आणि ती पण याच्यामध्ये आधी घालून घेतली आणि छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मला इथं घट्ट वाटत होतं ना म्हणून थोडंसं पाणी घालून घेतलं, हे बघा. आणि इथं मला कांदा पण कमी वाटतो आहे, तर मग अजून कांदा तिला कापून द्यायला सांगितला. तर नंतर आम्ही उठल्यानंतर कविता कांदा कापत होती, तिला कांदा कापायला लावला आणि मग तिने परत कांदा कापून दिला. हा कांदा एकदम बारीक कापायचा आहे, म्हणजे भजे एकदम छान होतात, कुरकुरीत होतात एकदम. आणि कांदा असा जाड जाड राहत नाही त्याच्यामध्ये. तुम्ही विळीने कापा नाही तर आपण काय ते वेपर्स वगैरे करतो त्या मशीनने पण छान होतो कांदा. पण आम्ही आता इथे तर सध्या हातानेच कापून घेतला आहे. छान असा कापून घेतला की तो त्याच्यामध्ये परत मिक्स करून घ्यायचा. मस्त असा कुस करून घ्यायचा आहे हाताने आधी कांदा, म्हणजे तो आहे ना मोकळा मोकळा होता, फोडी फोडी असतात ना सर्व, त्या मोकळ्या होऊन जातात. तर यांनी आधीच मला आहे ना देतानाच कुस करून दिला होता आणि मी फक्त मग का असा त्याच्यामध्ये मिक्स करून घेतला आणि झाला आहे आता इथं मिक्स करून. आणि याच्यावरती शेगडीवरती कढईमध्ये तेल तापत ठेवलं आणि तेल तापून झालं. तेल आधी बघायचं गरम झालं आहे की नाही, म्हणून थोडंसंच तेल याच्यामध्ये घालून घ्यायचं. जर आवाज आला तर समजायचं तेल तापलेलं आहे, तर त्याच्यात घालायचं, नाहीतर परत तापून द्यायचं. तिथं तेल तापलेलं नव्हतं जास्त, मग मी काय केलं तापून दिलं आणि मग नंतर घातलं. थोडासा गॅस वाढून घेतला की ते पटकन तेल तापल, म्हणजे याच्यामध्ये घालून घ्यायला. मग जास्त तापल्यानंतर मी 1 ते 1.5 चमचा याच्यामध्ये तेल घालून घेतलं. आणि इथं आहे ना बिलकुल पण सोड्याचा वापर करायचा नाही, बिलकुलही नाही. कारण की याच्यामध्ये कांदा काय करायचं माहिती आहे का, कांदा जर धुवून घेतला ना तर त्याची टेस्ट पूर्ण जाते. त्याच्यामुळं कांदा कापायच्या आधीच धुवायचा, त्याचे साल वगैरे काढून झाले का तेव्हाच कांदा धुवायचा आणि नंतर याच्यामध्ये घालून घ्यायचा. कापल्यानंतर बिलकुल पण कांदा धुवायचा नाही, कारण याच्यामध्ये ना मग सोड्याची अजिबात पण गरज राहत नाही. मग मी आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आहे ना तेल तापून घेतलं आणि भजे काढायला सुरुवात केली. भजे ना हवे त्या आकारात काढून घ्यायचे, जास्त मोठे नाही जास्त छोटे नाही. आणि इथं भजे काढायला आहेत ना नेहमी आम्ही ना मेघा आणि मी बसलेली असायची नेहमी, म्हणजे जी एक्सपायर झालीत ना आमची माझी जाव, तर आम्ही ना दोघीच जणी, आमची जोडीच होती, आम्हीच बसायचो भजे काढायला, दुसरं कोणीच नसायचं. कोणताही कार्यक्रम असो, आम्ही भजे काढायला आम्ही दोघीच बसणार. पण खूप आठवण येते आज तिची ह्यावेळेस. प्रत्येक वेळेस आम्हाला कार्यक्रमांच्या वेळेस खूप तिची एवढी आठवण येते ना की माप नाही त्याला. पण काय करणार आहे शेवटी. मग इथे ना माझ्या जोडीला आज आत्या बसलेल्या होत्या माडसांगवीच्या. मी भजे तेलामध्ये सोडत होती आणि आत्या झाऱ्याने काढत होत्या. व्यवस्थित असे जास्त लाल पण होऊन द्यायचे नाही आणि जास्त असे कच्चे पण राहू द्यायचे नाही. असा मस्त गोल्डन सर असा कलर आला ना की मग भजे काढून घ्यायचे. छान क्रिस्पी आणि असे कुरकुरीत होतात भजे. डाळीच्या पिठामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ खरंच घालून बघा, एकच नंबर भजे होतात, एकदम कुरकुरीत होतात. तुम्ही जास्त वेळ जरी ठेवले ना तरी पण ते असे छान लागतात. मस्त, एकदम मस्त कलर आलेला आहे. हे बघा, तेल एकदम मीडियम, जास्त जास्त पण तापवायचं नाही एकदमच खूप, आणि गार पण ठेवायचं नाही. तापलं की काढायला सुरुवात करायची. आणि इथं आम्ही एक चाळणी घेतलेली, याच्यात तांदळाचं पीठ घातल्यावर तेल राहतच नाही, तरी पण एक चाळणी ठेवून घेतली आम्ही. आणि इथं आत्याला आम्ही बसले आहे ना, तर ह्या बाकीच्या बायांची पण मस्करी चालू आहे. खूप मजा येते असे कार्यक्रम असले का. कविताला कांदा कापायला लावला, म्हटलं आता रडतो थोडीशी, काप तू कांदा. आणि इथं आमच्या आहे ना माझ्या पुतणी मंगलताईंची मुलगी आहे ना, त्यांची तिची सासू बसलेली आहे. चालली होती आमची मस्करी सर्वांची, मामीची. इथे जयाताई होत्या, मागं कविता कांदा कापत होती, इथं मामी होत्या. आमची मस्करी चालू होती. नंतर आत्याला काहीतरी काम आलं, मध्ये बोलवलं. मग कविताला म्हटलं चल तू बस आता इथं. मग कविता बसली इथं आणि चालू होतं आमचं आलं भजे काढायचं काम. आणि इथं भजे काढून वगैरे आम्ही घेत होतो आणि मस्करी पण चालू होती, गप्पा पण चालू होत्या सर्व. छान वाटतं एवढं सगळ्यामध्ये काम वगैरे, म्हणजे समजत पण नाही काम पण आणि कंटाळा पण येत नाही, काहीच नाही. सगळ्यांमध्ये करमणूक पण होऊन जाते. आणि इथे मी ना साडी बदलून आले, पाहुणे येणार होते म्हणून ड्रेस चेंज करून आली आणि साडी घालून आली. आणि इथे तोपर्यंत कविताने काय केलं, परत 2 किलो पीठ कालून ठेवलं, ते 3 किलो संपलं होतं आणि परत कविताने 2 किलो पीठ कालून ठेवलं होतं. मी आल्यावर परत भजे करायला बसलो आम्ही. आणि आम्ही नंतर ना ही ना कविताची मोठी जाव आहे, मोठ्या सासऱ्याची सून आहे, या दोघीजणी जावा आहे. तर ती आम्हाला चाकू दाखवत होती की बा माझ्याकडे चाकू आहे, असंच मस्करी वगैरे चालू होती. तर ती आम्हाला चाकू दाखवत होती, बघितलं ना माझ्याकडे काय आहे, चाकू आहे, असं बोलणं चालू होतं. आणि ना आम्ही भजे करत होतो, तिकडे यांचे जेवणं चालू होते आणि इथं चालू होती मस्ती मजाक. तर मग आम्ही काय करतो, मिरचीचे भजे त्यांना सगळ्यांना ना खाऊ घालत होत्या, मिरचीचे भजे वाढत होत्या. तर इथं सर्वांचं येईनबाईला वगैरे, इथं आमची मेघा आहे, मेघा माझ्यापेक्षा लहान होती आणि कांचन आहे, कांचन पण लहानच आहे माझ्यापेक्षा. तर माझा चौथा नंबर आहे, मेघाचा 5वा नंबर ही पण माझ्यापेक्षा लहानच आहे. आणि ही आता मंगलताई यांची तर ओळख करूनच दिली आहे पहिल्या व्हिडिओमध्ये. तर ह्या सर्व आम्ही जावा आहे. खूप मजा येते, खूप मस्ती चालते आमची. तर हे बघा इथे येईनबाईला तर नको नको करून सोडलं होतं भजे वगैरे खाऊ घालायला. नंतर मी पण आली इथे, म्हटलं चला आता येईनबाईला भजे खाऊ घालू. इथे कांचनची त्यांच्या मस्करी चालू होत्या. येईनबाईच्या आणि कांचनच्या एकमेकींना भजे खाऊ घालायचे. मला बघितलं होतं येईनबाई तर डायरेक्ट उठूनच उभी, डायरेक्ट घाबरलेच का आता एवढे भजे खाऊ घालतं काय माहिती. आणि नंतर काय झालं, यांनी ना त्यांना खाऊ घालायच्या आधी मलाच खाऊ घातलं, पण मी पण यांना निर्लज्जवानी खाऊन घेतलं, कारण एवढी भूक लागली होती ना. 2:30-3 वाजले होते, यांचे तर जेवण झालेले होते, पण आमचे तर बाकी होते अजून. खूप भूक लागलेली होती, घेतले खाऊन मी पण. मग इथे बघा सगळ्या बसलेल्या होत्या, सगळ्या आमच्या सासा वगैरे, ह्या पाहुण्या वगैरे सगळ्या बसलेल्या होत्या, आमच्या येईनी वगैरे. सर्वच जणींची चालली होती हसी मजाक मस्ती. खूपच भारी कार्यक्रम झाला. मांडव परतनी एकच नंबर गाजवली, खूपच कायमची आठवण राहणार. हे बघा इथे सर्व पाहुणे, आता आम्ही जेवायला बसलो होतो सर्वच जणी, जावा वगैरे सासा आमच्या सर्व आम्ही बसलो. आम्हाला मनीषा वाढत होती. इथे मोठ्या ताई बसलेल्या, मामी बसलेल्या, इथे मी बसलेली, पिऊ बसलेली, चकू, सर्व आम्ही बसलेल्या. नंतर जेवण झाल्यानंतर यांची जायची तयारी झाली आणि ह्या मंगलताई यांचा मेकअप करून देत होत्या. आम्ही आता तुम्ही निघालाय ना म्हणे, तुमचा मेकअप मी करून देते म्हणे. तर सगळ्यांना अशी पावडर लावायचं चालू होतं त्यांचंवालं, कोणाला सोडलं नाही त्यांनी. प्रत्येक जणीला, प्रत्येक येणीला पावडर लावत होत्या त्या. आणि कोणी म्हणजे अशी असं कोणाला राग वगैरे पण काही येत नव्हता, कारण ही मस्करी होती. एकदाच भेटणार आहे आपण आणि एकदाच हा आनंद व्यक्त करणार आहे. म्हाताऱ्यांना पण यांनी सोडलं नाही, सगळ्यांशी चेष्टा मस्करी थट्टा सगळ्यांशी चालू होती. खूपच खूपच मस्ती चालू होती. हे बघा त्या आजीबाईंना सुद्धा सोडलं नाही, हसू राहिल्या. आणि त्याच्यानंतर मी पण आली, मग म्हटलं चला येईन बाईला थोडीशी येईन आपण. येईन बाई डायरेक्ट नको नको डायरेक्ट अशा वैतागल्या होत्या, जसे काय हाताशा करत होत्या नको नको म्हणून. तरी पण त्यांना नाही सोडलं, लावलंच तरी पण. हे बघा मी आली नंतर मी पण लावून दिली मग पावडर त्यांना. असं चालू होतं सर्वांना, या सगळ्यांना म्हणजे सगळ्याला म्हाताऱ्या बायांना सुद्धा पावडर वगैरे सर्व असे लावून देत होतो. खूप खूप खूपच मस्ती केली सर्वांनी. ह्या सर्व एकत्र जर आलो ना आम्ही, भरपूर मस्ती मजाक होती खूपच. किंवा इथे छोटी पिल्लू ही आमची पिऊ, चालू होती मस्ती. आणि इकडे मी चालली होती तर तेवढ्यात मामी आल्यामध्ये, जयाताई पण होत्या इथे. आणि मामी मला काहीतरी बोलत होत्या, मी मामीचं ऐकून काहीच घेतलं नाही आणि मी त्यांना पण आहे ना सोडलं नाही. काहीतरी बोलत होत्या त्या, काहीतरी गाणं वगैरे काहीतरी म्हणायचं असं बोलत होत्या त्या. आणि काय केलं, मी त्यांचंच तोंड रंगून दिलं. बिचारा काहीच नाही बोलले, शांत उभ्या होत्या. पूर्ण तोंड रंगून दिलं त्यांचा, मेकअप करून दिला. त्या बसल्या गप्प, पण ही लहानी मामी काही गप्प बसली नाही. लहानी मामीने मला असं पकडलं ना, अरे बापरे, पूर्ण माझं तोंड एकदम भरून दिलं त्यांनी. ऐकलंच नाही, बिलकुल पण नाही ऐकलं. पूर्ण पावडर वगैरे पूर्ण चोळून दिली एकदम, पूर्ण डोळ्यातसुद्धा गेली माझ्या. ते मस्ती मजाक झाली. आता त्यांना जायचं निघालं होतं, व्यवस्थित पावडर वगैरे लावून दिली त्यांना. आणि